बाबा, निवडणूक आज मतदान होते, कशी काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
परिस्थिती चांगली आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांच्या हावभावावरून तर निश्चित स्वरूपात वाटते की सत्यशील दादा शेरकर चांगल्या मतांनी विजयी होतील.
किती टक्के मतदान झाले दुपारपर्यंत? आणि
एक तीस पस्तीस टक्क्याच्या पुढे मतदान गेले आता, एक पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान, साठ पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान होईल असं दिसतंय.
नारायणगावकरांकडे आणि तुमच्याकडे विशेषतः तालुक्याचं लक्ष आहे, किती लीड नारायणगावमधनं भेटेल असं वाटतंय?
नाही, काय झालंय, नारायणगावमधून जेवढं मतदान होईल पंचेचाळीस ते पन्नास टक्के मतदान सत्यशील दादाला व्हायला पाहिजे, लीड चांगलं राहील.
मतदार अजूनही तेवढ्या प्रमाणात बाहेर पडत नाही, आता जवळपास दोन वाजून गेले ते.
नाही तर आमदारकीची इलेक्शन आहे, पासष्ट साठ पासष्ट टक्क्याच्या पुढं इलेक्शन म्हणजे मतदानच होत नाही. हे दरवेळेसचा अनुभव आहे. हा ग्रामपंचायत असेल तरी पंच्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत जाते, परंतु आमदारकीच्या इलेक्शनला हे नक्कीच होते. आणि ठीक आहे, म्हणजे त्या हिशोबाने मतदान आतापर्यंत तरी माझ्या हिशोबाने बरोबर आहे ते झालं.
काय सांगाल मतदारांना, काय आव्हान करा?
नाही, मतदारांना आपल्या माध्यमातून एवढंच आव्हान आहे की एक चांगला सुविद्य असा उमेदवार आपण सगळ्यांनी निवडावा आणि तो म्हणजे सत्यशील दादा शेरकरच आहे की त्यांच्या माध्यमातून तरुणाई असेल, ज्येष्ठ असतील, बरं त्यांना प्रशासनाचा अनुभव चांगला आहे की इतके वर्ष कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळलाय. मग असं व्यक्तिमत्व आपण का निवडून नको द्यायला? निश्चित स्वरूपात दादांनाच आपण सगळेजण त्याच्या मागं राहून, त्याच्या मागं भक्कमपणे उभं राहून त्यांना विजयी करू.
सगळी राज्यातली परिस्थिती पाहता, फुटाफूट पाहता, मतदार हे या प्रलोभनाला बळी पडतील असं वाटतं का?
तर प्रलोभन सरकारच प्रलोभन देते नाही का, मतदान करा आम्हाला म्हणून आम्ही नवीन नवीन स्कीम इलेक्शनच्या तोंडावर काढतोय. आता प्रलोभन मग बाकीचे द्यायला सुरुवात केली सगळ्यांनी नाही का.
त्याला मतदार बळी पडतील की आपल्या?
नाही, मतदार बळी नाही पडणार, कारण त्यांनी पाच वर्षाचा कारभार अनुभवलाय. आपल्या तालुक्यात तर निश्चित स्वरूपात लोकांनी पाहिले की पहिल्या साडेचार पावणे पाच वर्षात, साडेचार वर्षात कामांच्या नावाने ओरड होती ना, कधी आमदार आपल्याला सहज उपलब्ध होत होते ना, कधी फोन कॉल घेत होते. आता ह्या सहा महिन्यात शेवटी इलेक्शन समोर आल्यानंतर काहीतरी दाखवायचं म्हणून अनेक उद्घाटनं केली, पण त्यांची कामं सुरुवात झालेली नाही. नारायणगावमध्ये तीच परिस्थिती आहे.
काही मतदार अजूनही मतदानाला आहे, त्यांना काय सांगाल?
तेच तुम्हाला वाटलं ना की मतदान, मी कालही सभेत सांगितलं, जर पाच वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी जर आपल्या विचाराचे आमदार असते तर नारायणगावमध्ये अजून चांगल्या पद्धतीचं काम करता आलं असतं, अजून भरघोस काम करता आलं असतं.
त्यामुळं ती संधी आता यावेळेस आपण घ्यावी. अजूनही चार वर्ष ग्रामपंचायत आपल्याकडे आहे, आपण सातत्याने काम करतोय आणि जर आपल्या विचाराचा आमदार असेल तर निश्चित स्वरूपात याच्यापेक्षा चांगलं भरीव काम नारायणगावकरांसाठी आपल्याला उभं करता येणार आहे. म्हणून मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी सत्यशील दादा शेरकर यांना मतदान करून त्यांना निवडून आणावं.
भाऊ, मतदान मोठ्या उत्साहात सुरू आहे, काय सांगाल?
आज मतदानामध्ये मोठी उत्सुकता आहे बुवा, अतुल शेठच्या माध्यमातून झालेली विकास कामं आणि त्यावर आम्ही मिळवलेला विजय हा थोड्या दिवसात पाहायला भेटेल. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये मतदान आज पार पडतंय.
काय मतदारांचा काय प्रतिसाद आहे?
मतदारांचा प्रतिसाद अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. अतुल शेठच्या बाजूने कौल लागेल अशी आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शाश्वती आहे.
मतदार अजूनही तेवढ्या प्रमाणात बाहेर पडत नाही, मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना एवढंच आव्हान आहे, आपला मतदानाचा हक्क सोडू नका. मतदान कोणालाही करा, पण मतदान करताना प्रत्येकाने हक्क बजावला पाहिजे.
काही निवडणुकीत महिलांची भूमिका महत्वाची आहे, अनेक योजना आणल्या गेल्या होत्या, काय सांगाल? काय
अ, महिलांची भूमिका खरंच महत्वाची आहे. आतापर्यंत एवढे सरकार आले, अ, एवढे नेते होऊन गेले, परंतु महिलांचा कुणी विचार केलेला नाहीये. फक्त आश्वासनं दिले आणि ते असेच हवेत विरून गेले. परंतु आता आताच जे हे महिलांसाठीच एवढं मोठं योगदान आहे अजितदादांचं, महिलांना त्यांच्या भावानी सुद्धा आजपर्यंत एवढी अ, मदत केली नसेल एवढे महिलांसाठी अ, आपल्या अजितदादांनी, अर्थात अ, अतुल अतुल दादांनी एवढी महिलांसाठी आज साडेसात हजार रुपयाचा निधी प्रत्येक महिलेला दिलेला आहे.
इकडे नाही आहे.
आणि जेव्हा मी अ, आदरणीय अ, राजश्रीताई बेनके यांच्या बरोबर पूर्ण तालुकाभर फिरले तर म- महिलांनी स्वतःहून अ, सांगितलं की आमच्या एका एका घरात तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये आलेले आहेत एकत्र कुटुंब पद्धतीत, तरी पण सगळ्यांना अ, निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि महिला खूप उत्साहात आहे आणि गरीब गरीब महिलांसाठी तर ही मोठी लॉटरीच झालेली. आज त्यांनी या वर्षीची दिवाळी पण खूप उत्साहात आनंदात मुलांना कपडे स्वतःला असं भाऊ पण देऊ शकत नाही एवढं आज अ, महिलांसाठी अजितदादांनी अर्थात अतुलदादांनी अ, त्यांच्या मार्फत अ, महिलांचं विचार करून, आणि ही जर महिलांना पण एक सांगायचं आहे की हे जर आपल्याला पुढे चालू ठेवायचं असेल तर महिलांनी घड्याळ घड्याळालाच मतदान केलं पाहिजे. आणि आपल्या अतुलदादांबद्दल म्हणायचं तर अ, उच्च शिक्षित, सुस्वभावी, सग सर्वांचं म्हणणं ऐकून घेणारा आणि कुशाग्र बुद्धीचा असा नेता आहे, दूरदृष्टीचा आहे, अ, डोळ्यापुढे विजन आहे.
सिव्हिल इंजिनियर आहे, डिग्री पूर्ण केलेला असा हा तरुण तडफदार नेता, पाणीदार नेता आपल्याला लाभलेला आहे. हे जुन्नर तालुक्याचं खूप मोठं भाग्य आहे. अशा नेत्याच्या पाठीमागं जनतेने राहिलं पाहिजे आणि खरंच आम्ही महिलांच्या वतीने मी ग्वाही देते की अतुल दादाला सगळं काही मतदान महिलांचं अतुल दादालाच होणार आहे आणि अतुल दादाच भरघोस मतांनी निवडून येणार आहे. धन्यवाद. जय हो, <laughs> जय हो.
ताई, मतदान मोठ्या उत्साहात पार पडते, काय सांगाल?
अं, बरोबर आहे तुमचं. जुन्नर तालुक्यात अतिशय उत्साहाच्या वातावरणात मतदान प्रक्रिया चालू आहे. तर आमची रिक्षाही तितकीच सुसाट चालू आहे पुढे आणि नक्कीच जनता ह्यावेळेस आपला माणूस शरददादा सोनवणे यांना अतिशय चांगल्या मताधिक्याने विजयी करील अशी खात्री आहे मला.
काही मतदारांना काय आवाहन करा मतदान करण्यासाठी?
मतदान करण्यासाठी प्रत्येकाने खरं अर्थाने लोकशाही लोकशाही आहे आपल्या भारतामध्ये आणि प्रत्येकाने मतदानासाठी बाहेर पडलं पाहिजे, आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
ना, आपण सकाळपासून या ठिकाणी बुथवर आहात, काय परिस्थिती, काय सांगाल?
मतदान ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे जो उत्साह पाहिजे तो नाही आहे. खरं वास्तविक मतदान हे महत्त्वाचं आहे आणि लोकशाही टिकवायची असेल तर मतदान हे होणं गरजेचं आहे. परंतु जो उत्साह दिसत नाही याचं कारण एक आहे महत्त्वाचं आहे की जे महाराष्ट्रामध्ये बुवा जे उलथापालथ राजकारणात झाली, जे अनैतिकरित्या सरकार स्थापन करण्यात आली आणि त्यामुळं लोकांमध्ये उत्साह नाही. त्यामुळं जरी आपण मतदान केलं, जरी आपण निवडून आले तर ते पैशाच्याच बा याच्या विकले जातात हे लोकांना माहिती झालेलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये उत्साह नाही आहे.
आपण पाहिलं की या निवडणुकीत तुम्ही सांगता की फुटाफुटीमुळे लोकांमध्ये उत्साह नाही, परंतु तालुक्यात जर विचार केला तर शिवसैनिकाची भूमिका महत्वाची आहे.
हो, बरोबर आहे.
काय वाटतं, कोणासोबत राहते शिवसैनिक?
शिवसेना शेरकरांबरोबर.
शेरकरांसोबत राहते शिवसेना.
हो.
काय वाटतं, किती मतांनी विजय होऊ शकतो?
निवडणूक तशी अटीतटीची आहे, परंतु विजय हा निश्चित शेरकरांचा आहे.